शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये यावर्षी पपईची लागवड केली आहे. पपईमध्ये आता म्हणजेच आता एप्रिलचा एंडिंग सुरू आहे, तर एप्रिल महिन्याच्या शेवटी काय होत आहेत की पपईमध्ये फुलांची गळ होत आहे. आता मी भरपूर प्लॉट बघितले तर येथे काय होत आहेत की फुलांची ही गळ होत आहे. आता फुलांची गळ नेमकी का होतं आणि त्यावरती आपण काय उपाययोजना करायला पाहिजे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून मी जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राहुल शिंदे. तर आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तर हा प्लॉट आहे 15 नंबर आणि 786 असे दोन प्रकारच्या व्हेरायट्या येथे लागवड केल्या आहे. आता येथे आल्यानंतर आपल्याला एक समस्या आढळली, ती म्हणजे flower ड्रॉप होत आहे. आता flower ड्रॉप होण्यामागचं कारण सध्याचं तापमान. आता जवळपास वाजले आपले इथे 5 वाजून 40 मिनिट, तरी पण तापमान आहे जवळपास येथे 43 आणि दुपारचं तापमान असतं 46. आता 46 म्हटल्यावर हे जे झाड आहे हे ट्रेसमध्ये जातं, याला पाण्याचा पुरवठा हा कमी होतो. आता पाण्याचा पुरवठा कमी झाल्यावर झाड ट्रेसमध्ये गेल्यावर साहजिक गोष्ट आहे ते फुल ड्रॉप करून टाकणार, गाळून टाकणार. फुलं ड्रॉप न व्हावं किंवा फुलं ड्रॉप होत असेल तर आपण उपाययोजना काय करावी, तर जो आपण मधामध्ये हा दांड पाडला राहते तर या दांडाने आपल्याला पाणी द्यायचं, म्हणजेच पट पाणी द्यायचं, फ्लड इरिगेशन करायचं. आता हे किती करायचं हे महत्त्वाचं. तर हे किती करायचं तर आपल्या जमिनीनुसार 5-6 दिवसाच्या अंतराने येथे पाणी सोडायचं. ड्रीपमधून पाणी देत असताना सिंगल ड्रीप असेल तर जमिनीनुसार 2 ते 4 तासाच्या दरम्यान तुम्ही पाणी देऊ शकता, फक्त उन्हाळ्यामध्ये. पद्धतशीर ऐका, पपईला जास्त पाण्याची गरज नसतं, परंतु टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्याला जमिनीनुसार 1.5 तासापासून 4 तासापर्यंत तुम्ही पाणी देऊ शकता. डबल ड्रीप असेल तर 1 ते 1.5 तासामध्ये तुमचं काम हे होऊन जाणार आहे. तापमान म्हणजेच आर्द्रता मेंटेन जर ठेवली तर पपईमध्ये फुलगळ ही होणार नाही. त्यानंतर याच्यामध्ये काही फवारण्यासुद्धा आहे. फवारणीमध्ये तुम्ही जर शेड्यूल पाहिजे असेल तुम्हाला फवारणीमध्ये तर पाटील बायोटेक यूट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊ शकता, तेथे पपईचा शेड्यूलसुद्धा तुम्हाला उपलब्ध हा होऊन जाणार आहे. तर पपईमध्ये फुलगळ का होतं आणि त्यावरती आपण काय उपाययोजना ही करायला पाहिजे याच्याबद्दल थोडीशी माहिती दिली. त्यानंतर तुम्ही येथे एक आच्छादनसुद्धा करू शकता. आच्छादन म्हणजेच जे आपण त्याला तणस म्हणतो, तर तणस जर आपण इथे आच्छादन केलं तर त्याच्यामुळे सुद्धा खूप चांगला फायदा दिसून येतो. आता हा प्लॉट झाकत आहे म्हणजे झाडाची सावली पडत आहे, त्यामुळे इथे काही तेवढा ताण हा पडणार नाही. एप्रिल एंड असून सुद्धा पपई खूप चांगल्या प्रमाणामध्ये इथे ग्रोथवर आहे. संपूर्ण टेक्नॉलॉजी खूप चांगल्या प्रमाणामध्ये येथे उपयोगात ही आणलेली आहे. तर तुम्हाला पपईमध्ये अशा प्रकारची समस्या असेल तर तुम्ही मी सांगितलेली उपाययोजना नक्की करा. आणि पावसाळ्यामध्ये जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असेल तर पावसाळ्यामध्ये लक्षात ठेवा की पपईला पाण्याची गरज ही कमी असते. आपल्या जमिनीमधलं पाणी शेताबाहेर कशा प्रकारे जाईल आणि जमिनीमध्ये कमीत कमी कसं मुरेल, येथे पाणी मुरवायचं नसतं. तर तुम्ही अशा प्रकारे हे उपाययोजनाही करू शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.